महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
नमस्कार, मी विजय चोरमारे. महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. हत्ती पुराणाच्या पुढच्या भागात आपण सुंदर हत्ती संदर्भातली माहिती घेणार आहोत. म्हणजे नांदणीच्या महादेवी उर्फ माधुरी हत्तीनीच्या निमित्तानं हत्ती संदर्भातली जी चर्चा सुरू झाली, एकूण कोल्हापूरची हत्ती, हत्तींची परंपरा, ती परंपरा कशी पुढे जात चालत आली याची माहिती या आपण मालिकेत घेत आहोत. त्यातला हा पुढचा भाग आहे. म्हणजे संस्थान खालसा झाली तरी संस्थानिक राहिले. कोल्हापुरात राजर्षी शाहू महाराजांच्या नंतर छत्रपती राजाराम महाराज, शहाजी महाराज आणि सध्याचे श्रीमंत शाहू छत्रपती महाराज अशी ही परंपरा सुरू राहिली आहे. राजघराण्याचे वारस म्हणून कोल्हापूरच्या जनतेनं त्यांच्याप्रती नेहमीच आदर ठेवला आहे. राजर्षी शाहू महाराजांच्या नंतरही कोल्हापूर संस्थानाकडे हत्ती होते. म्हणजे जुना राजवाड्यात भवानी मंडपाच्या कमानीत हत्ती झुलत असायचे. म्हणजे जुन्या पिढीतल्या लोकांनी जे अलीकडपर्यंत हे जुन्या राजवाड्यात भवानी मंडपाच्या कमानीतले हत्ती अनेकांनी पाहिले आहेत. 1960 ते 70च्या दशकात बर्ची बहादर हत्ती सगळ्यांच्या माहितीचा होता. हा बर्ची बहादर एकदा पिसाळला आणि माहुताला जखमी करून मोकाट सुटला. कोल्हापूरच्या गल्लीबोळात त्यानं 3 दिवस धिंगाणा घातला होता. त्यात अनेक लोक जखमी झाले होते. अशा आठवणी त्या बर्ची बहादर संदर्भात आजही लोक सांगतात. बर्ची बहादरची आठवण ताजी केली ती सुमारे 13 वर्षापूर्वी मोकाट सुटलेल्या एका हत्तीनं. म्हणजे शुक्रवार पेठेतल्या जैन मठात धार्मिक सोहळ्याच्या मिरवणुकीसाठी कर्नाटकातनं हत्ती आणला होता. त्याला माहुताचे सहाय्यक दुपारी आंघोळ घालत होते. पायातल्या लोखंडी साखळ्या तोडून हत्ती तिथून बाहेर पडला आणि तो थेट रस्त्यावर आला. मोकाट सुटलेला हत्ती बघून लोकांची धावपळ उडाली. या हत्तीचा माहूत त्यावेळी त्याच्या गावी गेला होता. त्याचे सहकारी हत्तीला पुन्हा मठाकडे वळवण्याचा प्रयत्न करू लागले, पण त्यांना यश आलं नाही. हत्ती गंगावेशीतून रंकाळा तलावाच्या दिशेने धावू लागला. हत्ती ज्या मार्गावरून जात होता त्या मार्गावर पळापळ सुरू झाली. पोलीस आले, अग्निशामक दलाचे जवान सगळे आले. शहरातल्या नागरी वस्तीत गोंधळ होऊन अनुचित प्रकार होऊ नये म्हणून या हत्तीला रंकाळा तलावापासून साने गुरुजी वसाहतीच्या मार्गे कळंबा रोडच्या दिशेने वळवण्यात आलं. कळंबा तलावापर्यंत हत्तीला आणलं. तोपर्यंत माहूत गावाहून परत आला. त्यानं हत्तीला काबूत आणलं आणि कळंबा तलावाजवळ साखळदंडानं जेरबंद केलं. कोल्हापूर आणि हत्तींच्या परंपरेला उजाळा दिला तो अलीकडच्या काळातल्या सुंदर हत्तीनं. या हत्तीचा डंका तर जगभर गाजला. म्हणजे कोल्हापूर जवळचं वाडी रत्नागिरी इथल्या श्री ज्योतिबा देवस्थान हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातल्या लाखो भाविकांचं ते श्रद्धास्थान आहे. या ज्योतिबा देवस्थानाकडे पूर्वी 6 हत्ती आणि 12 घोडे होते असं सांगितलं जातं, परंतु तो आता इतिहास झाला.
वारणानगरच्या वारणा समूहाचे प्रमुख Vinay Kore यांच्या राजकीय कार्यक्षेत्रात ज्योतिबाचं देवस्थान येतं. त्यामुळं देवस्थानची परंपरा लक्षात घेऊन त्यांनी 2007 मध्ये ज्योतिबा देवस्थानला एक हत्ती भेट दिला. Vinay Kore यांनी 14 लाख रुपयांना बिहारमधून हा हत्ती आणला होता. मंदिरात जवळपास 4 वर्षे हा हत्ती होता. तिथं त्याची चांगली बर्दाश्त ठेवण्यात येत होती. तरीही त्याची देखभाल नीट होत नसल्याच्या तक्रारी अधूनमधून येत होत्या. दरम्यानच्या काळात त्याचा माहूत सोडून गेल्यामुळं त्याची हेळसांड सुरू झाली. सुंदरला कोल्हापुरात आणण्यात आलं. कोल्हापुरात सुद्धा त्याला ठेवण्यात अडचणी येत असल्याचं लक्षात आलं. हत्ती देणं आणि घेणं सोपं असलं तरी त्याला सांभाळणं कठीण असतं. सरकारी पातळीवर अनेक पांढरे हत्ती असले तरी खरोखरचा हत्ती सांभाळणं खूपच कठीण, याचा अनुभव पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीला आला. त्याची देखभाल, संगोपन, त्यावर होणारा खर्च देवस्थान समितीला झेपेनासा झाला. त्यामुळं सुंदरची हेळसांड होऊ लागली. हत्ती दान मिळालेला असल्यामुळे ते सुंदरला विकू शकत नव्हते किंवा जंगलातही सोडू शकत नव्हते. त्यातूनच मग दान मिळालेला हत्ती पुन्हा दान करण्याचा निर्णय घेण्यात आला. देवस्थान समितीनं हत्ती वारणा समूहाला दान करण्याचा निर्णय घेतला. तो वारणानगर येथेच खास बनवलेल्या शेडमध्ये राहू लागला. त्याला दर 2 दिवसांनी वारणानगर सकट कोडोली, पारगाव, बहिरेवाडी या गावातनं फिरवलं जाऊ लागलं. परिसरातल्या लोकांनाही सुंदर हत्तीचा लळा लागला. सुंदर हत्ती ज्योतिबावर असताना त्याला साखळदंडाने बांधलं होतं, त्यामुळे त्याच्या पायाला जखमा झाल्या होत्या. त्यावरून प्राणीमित्र संघटनांनी गजब केला. म्हणजे आता नांदणीच्या हत्ती संदर्भात ज्या पद्धतीने पेटानं काही गोष्टी केल्या तशाच पद्धतीनं सोशल नेटवर्किंग साईट्सच्या माध्यमातून एकूण सगळा जोरदार कल्ला झाला. सुंदर हत्तीचा छळ होत असल्याच्या खोट्या कहाण्या प्रसारित केल्या जाऊ लागल्या. म्हणजे एकदा तो माहूत उसाच्या एका शेंड्यानं हत्तीला मारत असल्याचा एक फोटो, व्हिडिओ काहीतरी आला आणि त्यामुळं हत्तीला कसं मारहाण केली जाते वगैरे प्रसारित केले जाऊ लागले. त्यामुळे जगभरातल्या कथित प्राणीमित्र आणि संबंधित संघटना आवाज उठवायला लागल्या. सुंदरचं प्रकरण इथं महाराष्ट्रात किंवा देशापुरतं मर्यादित राहिलं नाही, थेट ऑलिम्पिकपर्यंत पोहोचलं होतं. ब्रिटिश संगीतकार Paul McCartney यांनी सुंदरच्या सुटकेसाठी ऑलिम्पिकच्या उद्घाटन सोहळ्यावर बहिष्कार टाकण्याची धमकी दिली. मॅककार्टनीच्या ट्विटनं खळबळ उडवली आणि भारत सरकारलाही त्याची दखल घ्यायला लागली. मॅककार्टनी कमी होता म्हणून की काय, पामेला अँडरसन सुद्धा सुंदरच्या मदतीसाठी सरसावली. सुंदर हत्तीचे हाल पाहून आपल्याला झोप लागत नसल्याचं तिनं सांगितलं.
अभिनेत्री माधुरी दीक्षितने सुंदरच्या सुटकेची मागणी केली. वारणानगरला असतानाच पुन्हा त्याचा माहूत सोडून गेला. नवा माहूत आणला. सुंदरशी जुळवून घ्यायला त्याला काही काळ जावा लागला. याच दरम्यान पेटा संघटनेनं हत्तीला मारहाण करणारा माहूत, म्हणजे माहूत मारहाण हत्तीला करतो अशा प्रकारचा एक व्हिडिओ प्रसारित केला. प्राणीमित्र पुन्हा सरसावले. हायकोर्टात हत्तीची सुटका करण्याच्या मागणीची याचिका दाखल झाली. सुंदरला बेंगळुरूच्या हत्ती पुनर्वसन केंद्रात पाठवण्याचे आदेश मुंबई हायकोर्टानं वन खात्याला दिले. सुंदरला ट्रकमधून नेण्याचे प्रयत्न झाले, परंतु हत्ती जाण्यास तयार झाला नाही. हत्ती हा इतका बुद्धिमान प्राणी आहे की त्याच्या या कृतीतूनच त्यानं ओरड करणाऱ्यांना उत्तर दिलं. 3-4 प्रयत्न झाले तरी सुद्धा सुंदरनं दाद दिली नाही, एवढा त्याला वारणा परिसराचा लळा लागला होता. परंतु हायकोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी करणं भाग पडलं. त्याला बेंगळुरूला हलवण्यात आलं. हत्ती पोसणं देवस्थान समितीला जमलं नाही असाच अनुभव कोल्हापूर महापालिकेने 25 वर्षापूर्वी घेतला होता. म्हणजे 1987 मध्ये उद्योगपती शामराव चौगुले यांनी गजलक्ष्मी नावाची हत्ती महापालिकेला भेट दिली. कोल्हापूरच्या ऐतिहासिक परंपरेला साजेशी अशी भेट महापालिकेला मिळाल्यामुळे सगळे खुश झाले होते. रंकाळा तलावाच्या परिसरातल्या उद्यानात बांधलेली गजलक्ष्मी सगळ्यांच्या कौतुकाचा विषय बनली होती. पर्यटकांचे आकर्षण बनली होती. परंतु गजलक्ष्मीचे पालनपोषण महापालिकेला नीट करता आलं नाही. तिची हेळसांड व्हायला लागली. त्यावरून महापालिकेवर चहूबाजूनी टीकेची झोड उठली. महापालिकेनं गजलक्ष्मीला परत देण्याच्या हालचाली सुरू केल्या. त्यावेळी महापालिकेचं बजेट होतं 60 कोटी. महापालिकेत 60 नगरसेवक होते. म्हणजे 60 कोटींची महापालिका 60 हत्ती म्हणजे 60 नगरसेवक पोचते, पण एक गजलक्ष्मी त्यांना जो डोईजड होते अशी टीका व्हायला लागली. या टीकेमुळे महापालिकेने विचार बदलला, पण काही महिन्यांनी गजलक्ष्मीचा मृत्यू झाला. रंकाळा परिसरातच तिचं दफन करण्यात आलं. असे हे कोल्हापूरचा सुंदर आणि गजलक्ष्मी हत्ती. हत्ती संदर्भात कुठलीही आठवण आली या दोन्हीची आठवण हमखास निघते. धन्यवाद.